नमस्कार मित्रांनो, जगदीशच्या वाणीतून या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सर स्वागत आहे. तुम्ही सर्व स्वस्थ असाल, मस्त असाल अशी मी आशा करतो. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत मानवाच्या स्वभावाबद्दल. मानवाचा स्वभाव हा चंचल असतो आणि हा स्वभाव कुठे आपल्याला गती आणि अधोगतीला कुठे कारणीभूत ठरतो का याबद्दल आपण विचार करूया. एखाद्या व्यक्तीला जर आपण सकाळी जर काम सांगितलं तर तो व्यक्ती म्हणतो, एवढ्या सकाळी कोण काम करतं का, असं म्हणून तो ती वेळ पुढे सरकवतो. मग दुपारी त्या व्यक्तीला परत त्या व्यक्तीला काम सांगितल्यानंतर, अरे राजा आता तरी काम करशील का, ती व्यक्ती सांगते आता तरी दोन घास कुठे पोटामध्ये गेलेत, आता कोण काम करतं का, असं म्हणून ती पण वेळ तो पुढे सरकवतो. संध्याकाळ होते, त्या व्यक्तीला परत सांगितलं जातं, आता हे काम करशील का, तो व्यक्ती म्हणतो एवढ्या रात्री कोणी काम करतं का, असं म्हणून तो सकाळ, दुपार आणि संध्याकाळची वेळ पुढे सरकवतो, आपला नाकारतेपणा पुढे दाखवतो. याच्यामुळे काय होतं, त्याला हे अधोगती प्राप्त होते. मग गती प्राप्त करण्यासाठी काय करायचं? गती प्राप्त करण्यासाठी कायम संघर्ष केला पाहिजे, कायम मेहनत केली पाहिजे. ज्या व्यक्तीला म्हणतात ना उन्हाळा, हिवाळा, पावसाळा या तिन्ही ऋतूचा जराही स्पर्श होत नाही अशा व्यक्तीकडे आलेलं सुख पुन्हा कधीच जात नाही. तर हे सुख आपल्याकडे कायम टिकलं पाहिजे, कायम राहिलं पाहिजे, यासाठी आपण संघर्ष केला पाहिजे, कायम मेहनत केली पाहिजे. तर मित्रांनो, मला सांगायचं आहे की जीतने वाला खिलाड़ी कोई अलग काम नहीं करता है, जीतने वाला खिलाड़ी कोई अलग काम नहीं करता है, लेकिन वो हर काम अलग तरीके से करता है, इसलिए वो जीतता है. जब पहाड़ों में पानी गिरता है, जब पहाड़ों में पानी गिरता है, बारिश होती है, वो अपना रास्ता पूछती नहीं, रास्ता खुद बना लेती है. तसा आपला रस्ता आपला बनवायचा आहे. तर मित्रांनो, आज मला हेच सांगायचं आहे की नशीब, दैव आणि भाग्य, नशीब, दैव, भाग्य जर यांचं बघितलं, नशिबाला हे तीन अक्षर असतात, दैवाला दोन अक्षर असतात आणि भाग्याला अडीच अक्षर असतात. या तिन्ही अक्षरावरती एकच अक्षर भारी पडतं, ते मेहनत. मेहनत हे अक्षर चार अक्षराचं असतं, म्हणून मेहनत कायम केली पाहिजे. आजचाच आपल्या देशामध्ये जे इलेक्शन झालं, त्या इलेक्शन झाल्यानंतर जे I P S अधिकारी आहेत ते आपले तिथं खुर्चीवर बसून असतात आणि जे उमेदवार आहेत ते अर्ज आपला उभा राहून त्यांच्याकडे देतात. तर हे जे I P S अधिकारी जे मिळालेलं जे अचूव आहे, ते यशस्वी पद आहे, ते आपल्या मेहनतीमुळे मिळालेलं आहे. आणि जो उमेदवार जो अर्ज उभा राहून देतो तो सुद्धा देशाचा एक मिनिस्टर असतो, मंत्री असतो, तरी सुद्धा त्याला तो अर्ज उभा राहून द्यावा लागतं. तर हे त्याच्या यशस्वीपणाचा एक चांगला प्रकार आहे आणि I P S अधिकारी बनणं, पुढे जाणं हे आपल्यासाठी चांगली गोष्ट आहे. म्हणून कायम मेहनत करा मित्रांनो. आणि एक मराठी गाण्याची ओळ तुम्हाला सांगतो, या जीवनावर या जगनावर सदाशा प्रेम करावे. म्हणून या माझ्या व्हिडिओला शेवट तुम्हाला आवाहन करतो की आपण हा व्हिडिओ खूप खूप सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. नम्र निवेदन, जय महाराष्ट्र.